सुधागड तालुक्यात राबगाव येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य स्मारकाचा लोकार्पण सोहळा दिनांक बारा मे रोजी शिवमय वातावरणात मोठ्या जल्लोषात संजय रामचंद्र भोईर, संतोष रामचंद्र भोईर, मनोज आत्माराम भोईर यांच्या शुभ हस्ते व ग्रामस्थ व तरुण मित्रमंडळ राबगाव, ठाणे, पुणे यांच्या तसेच सुधागड तालुक्यातील शिवप्रेमींच्या उपस्थितीत संपन्न झाला. या लोकार्पण सोहळ्यानिमित्त सकाळी छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमेची भव्य दिव्य वाजत गाजत नाचत महाराजांचा जयघोष करत गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी या मिरवणुकीत लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी भगवे कुर्ते, फेटे घालून संपूर्ण वातावरण भगवेमय केले होते. तसेच लाठीकाठी खेळ देखील खेळण्यात आले. त्यानंतर दुपारी श्री गणेश पूजन, जलशुद्धीकरण, अभिषेक, प्राणप्रतिष्ठा, ध्वजारोहण, कलशपूजन, महाआरती करण्यात आली. तसेच सायंकाळी पुणे येथील सुप्रसिद्ध शिवव्याख्याते व लेखक सौरभ महेश करडे यांनी महाराजांचा इतिहास, महाराजांचे कार्य, महाराजांचे विचार व्याख्यानातून उत्कृष्टरित्या मांडून उपस्थित शिवप्रेमींना जनजागृतीपर मार्गदर्शन केले. त्यानंतर रात्री रोहा येथील शिवशाहीर तुषार भोईर यांनी सुश्राव्य पोवाडे सादर करून उपस्थितांची मने जिंकली. तसेच या कार्यक्रमांना उपस्थित राहणाऱ्या मान्यवरांचे रवींद्र भोईर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हा लोकार्पण सोहळा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ग्रामस्थ व तरुण मित्रमंडळ राबगाव, ठाणे, पुणे यांनी विशेष मेहनत घेतली. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.